नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे हरभरा बाजार भाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये झालेली हरभऱ्याची आवक व हरभऱ्याला महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये काय दर मिळत आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल 4707 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण दर 5620 तर कमाल दर आहेत 5850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती अकोला प्रत चाफा 2480 क्विंटलची आवक, किमान दर 4600, सर्वसाधारण 5600 तर कमाल दर 5770 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती कारंजा 1200 क्विंटलची आवक, किमान दर 5480, सर्वसाधारण दर 5585 तर कमाल दर 5705 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर अमळनेर बाजार समिती प्रत चाफा 1000 क्विंटलची आवक, किमान दर 5550, सर्वसाधारण व कमाल दर 5651 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जळगाव प्रत बोल्ड 19 क्विंटलची आवक, किमान दर 8600, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा 8600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जी की आहे मूर्तिजापूर प्रत लोकल 600 क्विंटलची आवक, किमान दर 5445, सर्वसाधारण दर 5700 तर कमाल दर 5950 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर उमरखेड बाजार समिती प्रत लाल 220 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण दर 5550 तर कमाल दर 5600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रत काबुली 206 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण दर 7400 तर कमाल दर 9501 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, kanda, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.